सुनिल कायंदे आज अ, गोपीनाथ गडावरती आलेत. अ, स्वर्गीय लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांच्या समाधी स्थळाचं दर्शन घेतलंय आणि ते त्यानंतर माझ्यासोबत आहेत. आपण जिकडं पाहिला कॅमेऱ्याच्या माध्यमातून तिकडं जे आहे ते मुंडे भक्त आपल्याला या ठिकाणी गडावरती पाहायला मिळत आहेत आणि त्यानंतर सुनीलजी माझ्यासोबत आहेत. सुनीलजी, गडावरती नतमस्तक झालात, काय साहेबांच्या आठवणींना उजाळा द्याल? कोणती आठवण जेणेकरून या ठिकाणी आल्याच्या नंतर तुम्हाला तो क्षण, ती आठवण तुम्हाला येते?
मुंडे साहेबांच्या समाधीस्थळी नतमस्तक झालं की आम्हाला सगळ्यात महत्त्वाचं एक तो काळा दिवस आठवतो, ज्या दिवशी मु मुंडे साहेबांचं अकाली निधन झालं आणि आमच्यासारखे लाखो कार्यकर्ते या म्हणजे ते वंचित झाले त्यांच्यापासनं आणि त्यांचा अनाथांचा नाथ हरवला गेला आणि इतक्या सर्व लोकांचं ऊसतोड कामगार असतील, अनाथांचे, वंचितांचे वाली ते होते आणि असा व्यक्ती गेल्यानंतर साहजिकच आहे इतक्या सर्व लोकांचं आमचं जे नुकसान झालं, ज्यांना शेवटच्या अंत्योदयाची जी एक भारतीय जनता पार्टीची जी भूमिका होती तशी शेवटच्या घटकापर्यंत काम करणे आणि शेवटच्या घटकातील सामान्य माणसाला न्याय देण्याचं काम मुंडे साहेबांनी केलं आणि कुठेतरी त्यांच्या निधनानंतर ती पोकळी भरेल, कधी भरून निघेल असं वाटत होतं, परंतु लोकनेत्या पंकजाताई साहेबांमुळे त्यांनी निश्चित चांगल्या प्रकारे तो प्रयत्न केला आणि मुंडे साहेबांची पोकळी भरून काढण्याचा प्रयत्न केला.
खरं तर पंकजा मुंडे यांचं तुम्ही भाषण ऐकलंय, काय प्रति दरवर्षीच्या भाषणामध्ये आणि या वर्षीच्या त्यांच्या भाषणामध्ये काय वेगळं तुम्हाला ऐकायला मिळालं?
ताईसाहेबांनी मुंडे साहेबांनंतर वंचितांचा वाली होण्याचं काम केलं आणि ज्या पद्धतीनं आज मुंडे साहेबांचं एक लोकनेत्यांचं नेतृत्व आहे, ताईसाहेबांनी दरवर्षी या गोपीनाथ गडावून असेल, दसरा मेळाव्याच्या भाषणातून असेल, त्या कुठंतरी एक एक त्या लोकांना एक संवाद साधतात आणि एखादं काम सांगतात. त्या पद्धतीनं मागच्या वर्षीपासनं या वर्षीपासनं त्यांनी सांगितलं की प्रत्येक गावोगावी मुंडे साहेबांची जयंती साजरी झाली पाहिजे आणि साजरी करत असताना फक्त डी जे वाजवणं म्हणजे नाही, तर लोकोपयोगी कामं करणं, रक्तदान शिबिर असेल, अनाथां मुलांना फळ वाटप असेल, अन्नदान असेल, ज्यांना ज्यांचा कोली वाली नाही अशा लोकांचं शिक्षण त्यांना दत्तक घेणं असेल, अशा रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, वेगवेगळे कामं त्यांनी करायचं सांगितले आणि संपूर्ण महाराष्ट्रात देशभर हे सर्व उपक्रम राबवले जात आहेत.
ओके, धन्यवाद. अ, या जयंती दरम्यान सुनीलजी कायंदे यांच्या आलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स आपल्याला मिळतील का हेही पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य मीडिया, बीड, परळी, गोपीनाथगड.